शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
देवाच्या मनात
यानंतर सातवीला तयार व्हायचं आहे.
पाठवली पहाट.
रामायण सहावीला तयार व्हायचं आहे, सहावी.
केशराचे हिरे किती होते औक्षण. रोजची सकाळशी
एक उडाली ठिणगी, लाख पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली. दिव्य पराक्रमाने केला महाराष्ट्र चिरायू, दिव्य पराक्रमाने केला महाराष्ट्र चिरायू. जय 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 जिजाऊ, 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 जय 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 जिजाऊ.
गाराणं ऐकलंच. शालिवाहन शके 1551 शुक्र नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न होतीत असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
अतिशय सुंदर प्रेझेंटेशन.
इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा
शिवनेरी किल्ल्यावरचा प्रसंग आहे ना.
जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे, ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे, ही तर श्रींची इच्छा.
इंद्रगिरी जंबू पर वादवसु अंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है। पौन बार बाह पर समुद्र की राह पर दो सहस्र बाह पर राम द्विजराज है।
हृदयात माऊली ऐकीस सावली, गडकोट रावली शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, कळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुखांच रक्षतो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
पर चीता झुंड पर भूषण में तुंग पर जैसे भगवान है.
तेज कमल अंश पर, कंस पर, गोमलिच्छ वंश पर, सैन शिवराज है।